देवळा एज्युकेशन सोसायटी संचालित जनता विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय नांदगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. पुष्पचौथे दिनांक 29 डिसेंबर 2023 शुक्रवार रोजी शिक्षण महर्षी कर्मवीर अण्णासाहेब आहेर यांच्या स्मृती सप्ताहानिमित्ताने विद्यालयाचे उपशिक्षक श्री एन. एन. ठोके सर यांच्या शुभ हस्ते विद्येची देवता सरस्वती माता व कर्मवीर अण्णासाहेब आहेर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या निमित्ताने विद्यालयांमध्ये क्रिकेट या खेळाचे उद्घाटन आदरणीय डॉक्टर श्री सुनील आहेर सर यांनी केले व आनंद मेळावाही आयोजित करण्यात आला. या आनंद मेळाव्यामध्ये विविध प्रकारचे स्टॉल लावण्यात आले. यामध्ये पाणीपुरी, भेलपुरी, वडापाव, सँडविच, कांदा भजी, आलू भजी, कोल्ड्रिंक्स, पाण्यात नाणे टाकणे, पवार अमृततुल्य चहा, गाढवाला शेपूट लावणे, मसाला काकडी, सोरट, चेंडू ग्लास टिकली लावणे, चायनीज स्टॉल, नूडल्स, मेणबत्ती पेटवणे, शेतमालातील मेथीची भाजी, कांद्याची पात, गवती चहा, कांदे व टोमॅटो. या आनंद मेळाव्यांमध्ये मुलांना व्यवहारी ज्ञानाचेही धडे मिळाले. या आनंद मेळाव्याच्या माध्यमातून आठवडे बाजाराचे ज्ञान विद्यार्थ्यांना मिळाले. या आनंद मेळाव्यामध्ये उपस्थित शिक्षक यांचेही विद्यार्थ्यांना लाख मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य विद्यार्थ्यांना लाभले. विद्यार्थ्यांना नफा, तोटा, खरेदी विक्री या गोष्टी या आनंद मेळाव्यातून समजल्या. आनंद मेळाव्यामध्ये विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील आहेर सर, पर्यवेक्षक श्री एल. पाटील सर, ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक, विद्यालयातील शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आनंद मेळाव्याचा आनंद घेतला. S9TV न्यूजसाठी प्रतिनिधी सुहानी आहेर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.